Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro's. नमस्कार मित्रांनो, तर कशात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच आपले वन के सबस्क्रायबर झालेले. तर अगोदर आपले साडेनऊशेच्या आसपास सबस्क्रायबर होते आणि ते मग कालपासून ते आजपर्यंत वन के सबस्क्रायबर झालेले. ते कसे झाले हे तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघा आणि वन के celebration पण आपल्याला करायचं आहे, त्यामुळे व्हिडिओला असाच कंटिन्यू करा. मित्रांनो, मी आलेलो आहे आता मुळाण्याला ताईकडं. तर गाईज, इकडं मुळाण्याला डोंगरी देवाचा कार्यक्रम होता, तर तो कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे. त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी जो उद्यापन असतो त्या उद्यापनाचा का एक भंडारा म्हणून कार्यक्रम असतो. तर जसं आपल्याकडे देवीचा भंडारा असतो त्या भंडाऱ्यासारखा डोंगरी देवाचा पण शेवटच्या दिवशी भंडारा असतो आणि बोकड्याचा कारण केला जातो. तर त्या कारणासाठी आम्ही आलेलो आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे आपल्याला लाईव्ह सबस्क्रायबर काउंटचा हा पेज आहे तो ओपन झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला वन के सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला अजून खूपच वेळ आहे. आता नऊशे शहाण्णव सबस्क्रायबर झालेले आहे. आता नऊशे अठ्ठ्याण्णव सबस्क्रायबर झाले, दोन सबस्क्रायबर बाकी. मित्रांनो, लवकरच येऊन जातील अशी आशा करतो. अजून बघू किती वेळाने येतात. आता झाले अकरा सोळा, अकरा सोळा झालेले मित्रांनो, दोन सबस्क्रायबर बाकी. इतनी बेचैनी.
A few moments later.
तर मित्रांनो, फायनली एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले. बघून घ्या मित्रांनो, एक हजार कंप्लीट, एक हजारच्या वर एक आकडा नाही जाऊ राहिला पण मित्रांनो आता एक हजाराचे दहा हजार झाले पाहिजे. पटापट चला, पटापट सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा. सो धन्यवाद काही ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
म्हणतात
A few moments later.
तर चला गाईज, आता वन के celebration ची पार्टी आपण सुरुवात केलेली आहे पार्टीची. तर इकडं रेसिपीज वगैरे चालू आहे, पनीर, मटणाची भाजी, चिकन बिकन.
बस
सो गाईज, इथं ताई मटण वगैरे पीस वगैरे निवडू राहिली.
कर कर
इकडं मसाला वगैरे रेडी करून ठेवलाय. आणि इथं पनीर तळून घ्यायचे मित्रांनो, पनीर पण बनवायचे आपल्याला.
असे काढ या बाई बाईला काढले असे पिवळे पिवळे झाले का काढ.
असे करून घ्यायचे का? बर बर. हाय गाईज, तर मटणाची पार्टी पाहून घ्या, म्हणजे काय रेसिपी बघून घ्या.
गाडीवर आले असे ना, गाड्या आल्या ना पिसी.
चिकन मटन
चिकन.
Chicken chicken chicken.
आज आमचा डोंगरे देवाचा कार्यक्रम शेवट पार पडला. चिकन खातो आज.
उद्या पण उद्या पण उद्या पण शेवटचा भंडारा.
शेवटचा उद्यापन डोंगरे देवाचा भंडारा.
तर मित्रांनो, इकडं चिकन चालू आहे आणि इकडं
मटन का पोरी, इकडं चिकन आहे, तिकडं मटन आहे.
आणि इकडं पनीर.
मी पनीर तळू राहिलो मित्रांनो. तो आता
पनीर पनीर.
आईला थोडी मदत करू राहिलो. कार्तिक आलाय मित्रांनो, तिकडे बसलाय. तुम्हाला थोड्या वेळात तुम्हाला भेट घालून देतो थोड्या वेळात. थांबा.
तर मित्रांनो, बघून घ्या आणि करणार आहे मटण. आई, हे काय टाकलेलं आहे?
मटेरियल.
काय झालं रे आता?
काय पण?
कांदा, कोथिंबीरची पेस्ट, लसणाची, कांदे लसणाची पेस्ट.
पोऱ्यान पोरगी मोठ्याली अशी
आता आई काय टाकतीये?
याच्यापेक्षा लहान ना ते पाहणं
आता टाकतोय मिरची.
मिरची.
होत नाही हो. मी बी तिकडं मळ्यातच राहते पै बाहेर आणि ते गावात राहते का म्हणजे वाटावरून जाते यायचे ना, तर मला कायम रोजची नजर पडायची.
बाई, लाकूड जाडा जाडा नाही वा अशा, लाकूड जाडा जाडा नाही.
Party party.
आली नाही आता.
मग आई मोठी मम्मी प्रॉब्लेम आला, मग करायला कोण नाही ना. मग आता
अगं मम्मी करणार होती, पण मम्मी काय मोठी मम्मी ते अक्का ते आले सगळे, त्याच्यामुळे मम्मी आली नाही, नाहीतर मम्मी मम्मी येणारच होती.
मग तिला सांगितलं. मला जीजीसला बोलव, मी काय खात नाही काय नाही.
ओके.
तर मग तिने आई खात नाही मग म्हणलं.
Let's go.
मम्मी येणार होती, पण काय ते अक्का ते येऊन गेले सगळे, त्याच्यामुळे सगळे आले. आता मग मम्मी कसं केली?
तर मित्रांनो, लाकडं आणायला इकडं चालले मी. तर इकडं लाकडं आहे. भयंकर अंधार. तर मित्रांनो, काहीच दिसत नाहीये, कारण की इकडं लाईट नाहीये ना लावलेली. उई mummy.
A few moments later.
तर चला गाईज, केक वगैरे ठेवला आपण इथं. कार्तिक आला होता, इकडं बघू शकता Kartik. So thank you Kartik, special one K celebration आलेला आहे.
या.
आणि इकडून आहे येऊन आपला नवनाथ आहे, इकडं मनोज आहे, मनोज भाई, आणि इकडं आपला अक्षय अक्षय आणि इकडे चिऊ आणि इकडं मयुरी, ती भागली तिकडं. तर मित्रांनो, चला आता आपण celebration करून घेऊ, कापून घेऊ केक. सो मेणबत्त्या मेणबत्त्या विझवावं लागतील आता मला.
तर फायनली
तर फायनली केक मेणबत्त्या विझवल्या. आता आता केक कट करू आपण. तर मित्रांनो लय खुश झालोय मी, वन के झाला आता टेन के पण आपला आणि पचास के वन लाख वीन लाख, मग तुमचा आशीर्वाद असेल तर सगळंच करू आपण.
केक कट कर,
थोडा वेळ थांबा, दम धीर धरा, पेशंट.
सगळेच करू.
तर मित्रांनो आता केक कट करू राहिलो आणि फ्रीजमध्ये ठेवला होता, लयच कडक कट नाही हो राहिला. सो ये कट हो गया है. सो ये पहिले भगवान के नाम से देवाला दिला मित्रांनो. अजून टेन के होते म्हणा. इकडे सप्तशृंगी मातेला दिला, इकडे दिला,
आणि इकडं
तिकडे काय नाही.
आणि तिकडं सूर्यदेव.
लवकरच टेन के होऊन दे देवा म्हणून अशी आशा करतो. आणि चांगले चांगले व्हिडिओ मी प्रोव्हाइड करतो अजूनही, फक्त आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहा. तर चला पहिला मी आता केक देतो आमच्या कॅमेरामॅनला.
ये
तर कॅमेरामॅनला केक भरवला आता. आता कट वगैरे करून सर्वांना केक वाटून देऊ. थोडी स्पेस घ्या खाते.
खालो. सो कॉंग्रॅच्युलेशन्स गाईज.
तर चला मित्रांनो, celebration झालेलं आहे. आता व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्यावरती असंच प्रेम असू द्या. तर भेटू आपण असंच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.